नमस्ते फ्रेंड्स, सौंदर्य सखीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी थोडासा सिरियस विषय घेऊन आले, तो म्हणजे चेहऱ्यावरचा वांग. नेमका चेहऱ्यावरचा वांग जातो का आणि चेहऱ्यावरचा वांग जाण्यासाठी कोणत्या घरगुती रेमेडीज केल्या पाहिजेत ज्याच्यामुळं आपल्या चेहऱ्यावरचा वांग नाहीसा होईल. त्याच्या अगोदर हे जाणून घेण्याचं गरज आहे की आपल्या चेहऱ्यावरती नेमका त्याची कारणं कोणती आहेत, म्हणजे कोणत्या कारणामुळे आपल्या चेहऱ्यावरती वांग आलाय हे देखील जाणून घेण्याची गरज आहे. तर पहिलं कारण असतं ते म्हणजे गरोदरपणा. जर तुम्ही गरोदरपणामध्ये तुमच्या चेहऱ्यावरती वांग आला असेल तर तो हार्मोन्स इनबॅलन्समुळे होतो. जसा हार्मोन्स बॅलन्समध्ये होतो तसा तो नाहीसा देखील होतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला गरोदरपणामध्ये वांग आला असेल तर त्याला काहीच करण्याची गरज नाही, तो जसा आलाय तसा निघून जातो. आता कोणता वांग आहे त्याच्यासाठी घरगुती उपाय केले पाहिजेत, तर सूर्याच्या अतिनील किरणामुळे आपल्या चेहऱ्यावरती डार्क स्पॉट्स येतात किंवा अनुवंशिकता असेल किंवा थायरॉइड, ज्या लोकांना थायरॉइड आहे त्यांच्या चेहऱ्यावरती देखील डार्क स्पॉट्स येतात किंवा काही महिला आहेत त्या काय करतात, चेहऱ्याला ब्लीच करतात आणि या ब्लीचमुळे देखील आपल्या चेहऱ्यावरती वांग येण्याची शक्यता असते. आधी तुम्ही जाणून घ्या की तुमच्या चेहऱ्यावरती कधी वांग आलाय. अनिल किरणापासून बचाव करण्यासाठी तुमच्या चेहऱ्यावरती वांग आलाय की तुम्ही सारखं सारखं ब्लीच करताय म्हणून तुमच्या चेहऱ्यावरती वांग आलाय की थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला म्हणून तुमच्या चेहऱ्यावरती वांग आलाय. येतो ताणतणावामुळे देखील वांग येतो, म्हणजे त्यावेळेला हार्मोन्स काय होतात, इनबॅलन्स होतात आणि त्याच्यामुळे देखील आपल्या त्वचेवरती वांग यायला सुरुवात होते. अनुवंशिकता असेल तरी देखील आपल्या चेहऱ्यावरती वांग येतो किंवा तुम्ही अशी कोणती औषधं घेत असाल ज्याच्यामुळे तुमच्या शरीराचं टेम्परेचर वाढतंय त्याच्यामुळे देखील तुमच्या चेहऱ्यावरती वांग येण्याची शक्यता असते. मग ही एवढी कारणं आहेत की ज्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती वांग येतो. मग कोणत्या प्रकारचा वांग असतो जो होम रेमेडी केल्यानं जातो, तर पहिला प्रकार असतो तो म्हणजे वांगाचे वेगवेगळे प्रकार असतात. पहिला म्हणजे इपिडर्मसमधला. हा इपिडर्मसमधला असतो तो फक्त आपल्या स्किनमध्ये अनइवन टोन दिसतो, थोडासा ब्राऊन कलरचा आपला स्किन टोन आहे तो या भागामध्ये किंवा आपल्या कपाळावरती किंवा इथे किंवा नाकावरती थोडाशी आपली स्किन आहे तो अनइवन दिसायला लागते, म्हणजे थोडीशी तपकिरी कलरची दिसायला लागतो. हा वांग असतो तो इपिडर्मसमधला असतो आणि हा एकदम फिकट असतो, फिकट तपकिरी कलरचा हा डाग असतो. आणि याच्यावरती जर तुम्ही घरगुती उपचार केलात तर रेग्युलर तुम्ही जर व्यवस्थित घरगुती उपचार केलात किंवा घरगुती रेमेडी केलात तर काही दिवसातच हा नाहीसा होतो. डर्मलमधला काय असतो तर थोडासा डार्क असतो, म्हणजे तो व्यवस्थित दिसतो, त्याचे आकार दिसतात तुमच्या चेहऱ्यावरती आणि तो देखील तुमच्या या गालावरती, नाकावरती, फोरहेडवरती किंवा बऱ्याच वेळेला मानेवरती देखील तुमच्या येतो. आता डर्मलमधला आहे तो देखील जर तुम्ही व्यवस्थित घरगुती उपचार केलात, पण हा जाण्यासाठी थोडासा वेळ लागतो. खूप दिवस तुम्हाला होम रेमेडीज कराव्या लागतील, रेग्युलर तुम्हाला होम रेमेडीज कराव्या लागतील आणि मग तुमच्या चेहऱ्यावरचा हा जो वांग आहे तो निघून जातो. तिसरा प्रकार आहे जो मिक्स आहे, म्हणजे इपिडर्मसमध्ये पण असतो आणि डर्मलमध्ये पण असतो. दोन्हीमध्ये असेल तर हा वांग जाण्यासाठी तुम्हाला डॉक्टरांच्याकडे जावं लागतं. ते वेगवेगळे प्रकार तुम्हाला औषधे देतात, क्रीम देतात आणि त्याच्यानंतर तुमचा जो हा वांग आहे तो जातो. म्हणजे तुम्ही घरगुती किती जरी उपचार केले तरी हा जो मिक्समधला आहे तो तुमच्या चेहऱ्यावरून जाणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला डॉक्टर उपचारच करावे लागतील. आता कोणते उपचार आहेत जे केल्यामुळं आपल्या चेहऱ्यावरचा वांग जातो? तर सगळ्यात सोपा उपाय असतो जो वांग आहे तो जाईल, ते म्हणजे चेहऱ्याला दररोज कोरफड लावा. फ्रेश असेल फ्रेश लावा किंवा मार्केटमधली देखील आणून ठेवा आणि ती रेग्युलर तुमच्या चेहऱ्यावरती लावा. ही खूप एक्सपेन्सिव्ह नसते, ही खूप एक्सपेन्सिव्ह आहे असं काही नाही, खूप स्वस्त असते. आणि जर तुमच्याकडे फ्रेश असेल तर फ्रेश देखील तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती लावा. काही दिवसातच फक्त कोरफड लावल्यामुळं देखील तुमच्या चेहऱ्यावरचा जो वांग आहे तो जाईल. दुसरं आहे ते म्हणजे सूर्याच्या अतिनील किरणापासून किंवा हीटमुळे जर आपल्या चेहऱ्यावरती वांग आला असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला सनस्क्रीन लावणं गरजेचंच आहे. आता तुम्ही म्हणाल की आता पावसाळा आहे, पावसाळा हा बेस्ट ऋतू आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही या वांगावरती उपचार करू शकता, कारण सूर्याची अतिनील किरणं तशी आपल्या चेहऱ्यावरती येत नाहीत, कारण पावसाचं वातावरण असतं. आणि जर तुम्ही याच्यामध्ये देखील तुमच्या चेहऱ्यावरती जर सनस्क्रीन लावली तर चेहऱ्याला व्यवस्थित प्रोटेक्ट राहील आणि त्याच्यामुळं तुम्हाला जो वांग आहे तो हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. आणि तुमच्या चेहऱ्याला जर तुमच्या चेहऱ्यावरती वांग असेल तर त्याच्यासाठी व्हिटॅमिन सी सिरम तुम्हाला लावणं गरजेचं आहे. मग ते तुम्ही घरगुती देखील बनवू शकता किंवा बाजारातून देखील आणू शकता. मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्ही घरगुती पद्धतीनं व्हिटॅमिन सी सिरम कसं बनवू शकता आणि ज्याच्यामुळं तुमच्या चेहऱ्यावरचा जो वांग आहे तो वांग कमी होईल. चौथी गोष्ट आहे ते म्हणजे व्हिटॅमिन ई न चेहऱ्याला रात्री ऑइलिंग करायचं. व्हिटॅमिन ई घ्यायचा आणि आपल्या चेहऱ्याला व्यवस्थित मसाज करायचा आणि हे व्हिटॅमिन ई आपल्या चेहऱ्यावरती रात्रभर असंच सोडून द्यायचं आणि सकाळी तुम्ही तुमचं स्किन केअर करू शकता. स्किन केअर करताना लक्षात ठेवायचं की कोरफड आपल्या चेहऱ्याला लावलीच पाहिजे किंवा सनस्क्रीन आहे ती सनस्क्रीन देखील जरी सूर्याची अतिनील किरणं आपल्या चेहऱ्यावरती येत नसतील तरी देखील सनस्क्रीन आपल्या चेहऱ्याला लावणं गरजेचं आहे. बस एवढ्याशा काही गोष्टी केल्यामुळे देखील तुमच्या चेहऱ्यावरचा जो वांग आहे तो कायमचा निघून जाईल आणि तो तुमच्या चेहऱ्यावरती परत कधीच येणार नाही. दुसरं आहे ते म्हणजे जर तुम्हाला साबण नसेल वापरायचा किंवा कोणत्याही केमिकल प्रोडक्टमुळे तुमच्या चेहऱ्यावरती जर वांग आला असेल तर त्याच्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवला आहे की ज्याच्यामुळं मी सविस्तर सांगितले की तुम्ही कोणती फेसवॉश कसं करू शकता. त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे की घरगुती पद्धतीनं तुम्ही कसा फेसवॉश तयार कराल किंवा चेहऱ्याची कोणतेही केमिकल न वापरता तुम्ही चेहऱ्याची कशी